अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
काय त्याच्या आईला सगळं धुणं धुवायची, भांडी घासायची, घरातली कामधंदा मी करायची. हायला काय का कवा व्हायचं माझं लग्न? हा कवा जायचं माझं हाताचं ताण? त्याच्या आईला हातावरती रेषा पण दिसाना माझ्या. हायला अवघड झालंय गाड्या. अयला त्या अण्णासाठी मी किती काम करतो. गावात पाटील, अण्णा पाटील, त्याच्या आईला त्याच्या पोराने सुद्धा त्याचं नाव नसेल गाजावलं तेवढं मी गाजावतोय. आता कपाळावर टॅटू काढायचा राहिलाय. ह्यायला अण्णांनी गावची लग्न केली, अख्ख्या गावाला बायका बघून दिल्या, आणि मला मला बघायला काय होतंय? हा अण्णा तू पण लका लय चालाक आहे केला का? मी तर तुझा झेंडा घेऊन अख्ख्या गावात नाही हिंडावतोय. अण्णा पाटील गावात पाटील, आणि माझ्याच लग्नाचं बघा ना. हायला माझं लग्न झाल्यावर कसलं भारी वाटेल. आयला माझी तर क्रिकेटची टीमच होईल, एक दोन तीन. आयला पण माझं कोण बघायचं लग्नाचं? आयला आपल्याला नशिबातच नुसती दोन्ही धान्य आहेत. हायला ओ अण्णा इकडे या.
काय रे सोन्या, एवढा का वैतागलाय?
का हायला आज माझं चक्क ओरिजिनल नाव घेतलं सन्या, लय भारी वाटलं बरं का. पण इकडे गावचा कल्याण करायला चाललाय काय?
अरे गावचं कल्याण करायचं लागतंय ना,
मग माझं कवा करायचं कल्याण? कवा करायचंय माझं कल्याण?
तुझं काय कल्याण करायचं?
हयो माझं काय कल्याण करायचंय? अहो एकटा कपडे धुतोय, स्वतःचा तुकडा सुद्धा स्वतः बनवून खातोय. हा अजून कसलं कल्याण करायचंय बघा काहीतरी माझं.
काय काय बघायचं काय नक्की सांग की. हा
अयो अण्णा तुम्ही अख्ख्या गावची लग्न केली, माझं गाव करायचंय?
अरे एवढा का उतावळा झालाय लग्नासाठी?
एवढा काय उतावळा झालाय म्हणजे? अण्णा आई गेल्यापासून राव मी माझे मी कपडे बिपडे धुतोय, घरातली कामं करतोय, मला पण नको वय लाईफ पार्टनर.
अरे पोरगी तरी चांगली भेटाय पाहिजे का नाही तुझ्यासारखी?
कसली पण भेटू द्या, काळी भेटू द्या, हिमरी भेटू द्या, कसली पण भेटू द्या, फक्त मला पोरगी पाहिजे अण्णा.
हा नका लय उतावळा झालाय तू, काय भानगडच कळा काय, कुणी कान भरलं काय तुझं?
कान नाही भरलं अण्णा.
मग
अहो माझ्या सोबतच्या पोरांची लग्न झाली, त्यांना दोन दोन तीन तीन पोरं झाली, अजून मी असाच आहे. काय करायचं?
अरे करू की, लय उतावळा नको हो.
लय उतावळा तसलं नाही, उद्याच्या उद्या पोरगी बघायची.
रानात थोडं बघायचं तेवढं बघून येऊ.
रानातलं तसलं काय बघत नसतो, इतके दिवस काय बघत आलोय, सगळं रानातलंच बघत आलोय की तुमचं. पण केलं कधी म्हणला का तुम्ही की सन्या चल तुला पोरगी बघू, तुझ्या पण लग्नाचं बघू.
आला का ह्या आठ दिवसात ऐक ना, ह्या आठ दिवसात तू रानाकडे कसलंच लक्ष नाही तुझं.
हो ते रानाचं जाऊ द्या बरं का, इथं माझ्या पोरीचं बघा. उद्या पोरगी बघायला जायचं आपल्याला. मला काय सांगू नका, जावं तुम्ही उद्या तुमच्याकडे तू मामाची पोरगी आहे माझ्या, ती तुम्ही यायचं सगळ्यांनी गावकऱ्यांनी, आणि माझं जमवून द्यायचं.
मला काय
मला काय सांगायचं नाही तसलं.
बरं ठीक आहे, जाऊ अगोदर जाऊन येऊ चल.
रानातलं बघा तुमचं तुम्ही, मला लय काम आहेत. मला आहे ना, मला लग्नाची तयारी करायची, लग्नच करायचं अण्णा उद्याच्याला, बघायला पण नाही, उद्या लग्नच करायचंय.
अरे काय शेत
लय तारा झाला एकटं राहून, जावं तुम्ही उद्या यायचं बरं का.
उद्या जायचं आपल्याला पोरगी बघाय.
बरं बरं जाऊ.
हा जावा जावा, रानातलं करा काम.
अरे हो सन्या मला कधीच उलटं बोलला नाही, पण आज त्यांनी पहिल्यांदा माझ्या संग उलटं बोललाय तो. ह्याचं शंभर टक्के कोणीतरी कान भरलेलं दिसतात. मला तर वाटतं ह्या तात्या डांगऱ्यांनी शंभर टक्के त्याचं कान भरलेलं दिसतात, त्याशिवाय तो मला कधीच उलटं बोलणार नाही. लका एवढा त्याला सांभाळला, पण कधी आज आतापर्यंत तो मला कधी उलटं बोलला नाही, पण आज तो मला उलटं बोललाय. चालतंय म्हणतोय ना, पोरगी बघायला जायचंय, येतो बघून, काय होईल ते जाईल, काय होईल लग्न नाही तर नाही होईल, जायला काय अडचणच नाही, जाऊन बघून येऊ.
हायला बरं झालं अण्णांना सांगितलं. आता उद्या जायचं आणि पोरगीच बघून यायचं. पोरगी बघून नाही यायचं, करूनच यायची उद्या तिला. हायला आप्पा, हायला बरं झालं आप्पा पण इथंच बसलेत. सगळं कसं जुळून आलंय. गावातले चार पाच प्रतिष्ठित नागरिक पण पाहिजे. आपणला उद्याच्याला बघायला नेऊ पोरगी. आप्पा काय सुपारी खाताय काय?
हो सुपारी खातोय, रानात आलतो.
आता सुपारी खावा, पण उद्या माझी सुपारी फोडायची बरं का.
अरे आम्हाला कसं माहित नाही तुझी सुपारी फोडायची?
अहो आप्पा तुम्हाला कसं माहित नाही, उद्या पोरगीच बघाय नाहीचे तुम्हाला.
हा काय लय शहाणा आहेस लागा, आम्ही नाही येणार बाबा.
का
काय लागा तू वाघानात नीट कसं या- यायचं तुझ्या सुपारीला?
काय नीट वागा ना म्हणजे?
नाही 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 येणार नाही.
हो आप्पा असं ना करू राव.
काय येड्यागत लागा करतो, वागत नाही नीट नीट का तू?
अहो आप्पा किती चांगलं वागतो राव मी.
हा नाही बाबा, नीट वागत नाही काय नाही तू. अवघड.
आप्पा जसं माझ्यासाठी अण्णा आहेत ना, तसं माझ्या काळजाचा तुकडा आप्पा पण आहेत.
अरे हो बाबा, सगळं होतंय, योग्य होतंय, पण तू वागा ना नीट, त्याच्यामुळं ही वय नाही.
अहो म्हणजे आप्पा मी काय करतोय काय नेमकं?
काय तू नीट वागत नाही तर कसं तुला पोरगी बघायला जायचं?
आप्पा मग तुम्हाला कळलं पाहिजे मी नीट का वागत नाही.
बघल बाबा त्या पोरगी गावात नाही वागत तू.
मला बायको बघून दिल्या मी नीट वागल का नाही?
हे असंच वागाना नीट आणि बायको केल्यावर काय वागायचं नीट
अहो तुम्हाला कळलं पाहिजे पोराचं वय किती झाले, ह्याला आईबाप नाही, तुमच्याशिवाय कोण आहे मला?
झाले. बरोबर आहे, मान्य आहे, तू म्हणतो ती अगदी योग्य आहे, पण त्या
या आप्पा तू मग लय ही करतो बर का.
नाही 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 तू नीट वाग, आम्ही सगळी गावाली येऊ.
म्हणजे मी आता आप्पा माझं वय निघून चाललंय राव, हाताला किती त्रास होतोय माझ्या.
अरे बरोबर आहे तुझं, हाताला त्रास काढल्याशिवाय नाही बाबा जमत. आधी दुःखाचं वाचतं मग देव पण येत.
आप्पा
असं काय येड्यागत करतो? आम्हीला काय एवढं आमचं क्षेत्र आहे तरी आम्हाला ते करावंच लागतंय.
आप्पा जर माझी आई आणि बा असती तर आता त्यांनी केलं असतं माझं लग्न, पण आता मला कोण आहे माझं लग्न कराय?
अरे हो बाबा, रडू नको, रडू रडू नको, रडू नको.
मला कोण आहे आप्पा?
अरे हो बाबा, रडू नको तू.
मग ती काय असेल ती उद्या पोरगी बघ.
बर जाऊ उद्या, जाऊ जाऊ येऊ, जाऊ उद्या.
हा आप्पा खरं जायचं ना?
अरे जाऊ म्हणल्यावर जाऊ.
अरे माझा आप्पा आप्पा
अरे जाऊ लाका, नको मला हे करू, जाऊ म्हणल्यावर जाऊ.
उद्या जायचं या.
हा जाऊ जाऊ.
आणि आप्पा तो मामा आहे ना माझा लय म्हणजे आहे आप्पा. त्याला काय सांगायचं माहितीये का, पोरग लय भारी आहे, पोराला चांगला पगार आहे आणि पोरग इतकं भारी आहे ना, हे जे इथं तुमची पोरगी असली भारी राहील ना की लयच भारी राहील.
हा बर मी सांगतो तुझ्या मामाला सांगतो.
हा येऊ का आप्पा?
हो या या या. हो हो.
आप्पा उद्या लग्नच करून यायचं, बघायचं नाही.
अरे हो बाबा, हो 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 जा.
चला येऊ का आप्पा?
अ, दारू उतारले सगळे. आज आता तर दारू उतारले, पण संध्याकाळचं नियोजन तर लावावं लागेल आता. आता गावात नियोजन संध्याकाळचं कोणाकडे जायचं? हा गावात एकच पाटील, अण्णा पाटील. आपलं काम संध्याकाळचं नियोजन होईल उतारायचं. पाटलाकडे जातो, शंभर पन्नास पाटील आपल्याला देणार. आणि ते पाटील बी येतं द्यायला पाहिजे. त्याला वाटतं हे माझं कुठं काय बोलला फुसकेने माझे करायचं काय, म्हणून पाटील बघू. पाटलानं दिलं दिलं, नाही दिलं पाटलाला माहित आहे म्हण्या काय चीज आहे. हा पण जातो येतो पाटला पण शंभर तरी काढणार. हा हा आहे का? अय शाले आयो, ए शाले,
दिसला होय तुला घरचा रस्ता?
अयो अयो, तो तर काटे का काढली या?
हा,
मार
कुठे गेलता दोन तीन दिवस?
मारते का म्हणला का तो?
कुठे गेलता म्हणा दोन तीन दिवस?
अयो
थांब इथं, इथं थांब. कुठे गेलता
आला का? गेलतो गावात त्या अण्णा पाटलाकडे. असतं माझं काम. तो लागा मला सारखे दबावत टाकते लागा.
दोन तीन दिवस?
अयो अयो अयो, हलते का म्हण मग कोणची बाया?
तिथं काय काम होतं? हा, त्या बायाने नाही दिलं खायला.
अयो नाही कुठल्या लागा तुला लागा लय रागायला जाते लागा.
कुठल्या बायाकडे गेलता?
बस खाली.
घरात हाय नाही काय कोण बघा यायचं तिथं? हा
आला का तुला किराणा माझ्या उधारी का तिथं आणखी लागा त्याला नाही दिला. माझं पट्ट्याचं मण्याचं नाव सांग. ते काय देत?
होय, तिथं माझा दुसरा नवरा आहे वय तिथं.
आयो लागा तू लागा कसे बोलते लागा तू.
हा,
बस का खाली, बस बस खाली खाली बस.
कशाला
अयो हाणू काय, अयो हाणू काय लागा, हाणू गो हाणू गो हाणू गो लागा तुला लागा.
तू कुठे गेलता दोन तीन दिवस सांग लवकर.
बस मग रागायला जाऊ नको. बस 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 खाली बस बस खाली खाली बस.
होय, बघले का पिऊन तुझी
प्याला का मित्रांच्या नादाने पेलो दोन दिवस मग.
मित्र उद्या गुखा म्हणत्या, खाणार का?
आयो तसलं करतात काय लागा? आयो चल घरात.
काय खात्यात?
आयो आयो मला जाऊ दे मग, तू हाणू नको.
कशाला घरात चल, खाली बस, खाली बस.
आयो लका गचुरत धरते लागा लागा इतका आगावपणा बरा नाही लागा.
तिथं पैसे कोण द्यायचं?
देतो मग.
हा,
कोणाच कोणाच पैसे, कोणाचं पैसे आहे?
उधार आणतो तू पैसे ती देतोय का बाजार बाबा?
माझं नाव सांग फक्त मण्याचं. या गावात कोणी नाही म्हणलं अण्णा पाटलाच नाव सांगायचं नाही तर नाही दिल्यावर सांगायचं अण्णा पाटलाच नाव.
अण्णा पाट अण्णा पाटील बाजाराचा पैसे भरायचा का?
अरे एकच पाटील अण्णा पाटील आहे गावात. अण्णा पाटलाचा माणूस आहे आपण. हे मण्याला हात लावायची ताकद आहे का कोणाची?
होय,
नाही म्हणायचं.
म्हणून पिऊन फिरतोय होय असा. हा,
बरं काय तुझं म्हणणं काय आता? तू सारखेच काटे असे घेऊन मला दबाव टाकल्या मग मी उठू का?
भूक लागली की तुला घर दिसतंय वय? हा, त्या बायालाच म्हणायचं मला दे म्हणून.
मग आता काय करायचं करायचं काय नेमकं? बाया देते का लोकांच्या बाया देतात का?
काय दोन तीन दिवस कसं घातलं तिने?
आयो बरं आता मी जातो घरात बाबा.
हा,
आयो हा तुला का गचुरात धरते लागा मला.
चल घरात तुला धावते चिंगा.
आयो आता काय कर नाही. आयो.
आज माझं लग्न होणार. त्याच्या आईला मामा तुमच्या पोरीसोबत मी लग्नच करणार आज. काय जरी झालं ना तरी लग्न शंभर टक्काच. हा अण्णा, अण्णाकडे चला.
शाले तुम्हाला आणले, तुला संध्याकाळी धाव तू कसं आहे ते शाले.
आज माझं
अरे काय कुठं चाललंय थोबाड तिकडे का तोंड करतो, इकडं बघ कुठं चाललायच. आणि जर्किंग काय ते मंडावळ्या कुठं?
अरे म्हण्या आज का नाही मी पोरगी बघायला चाललोय आज.
हा आज तुला पोरगी बघाय मंडावळ्या घालून तुझ्या बापाने गेलता का?
हा
मी पेलोय का तू पेलाय अरसाने? हा
अरे भावा मी आज पोरगीच बघणार आहे, पण जमलं तर लग्नच करणार आहे. त्याच्यामुळे म्हणलं उगाच खर्च नको, डायरेक्ट म्हणून बांधायची आणि डायरेक्ट गळ्यात हार, डायरेक्ट लग्न तुझ्या आईला.
बरं आहे. आता पेताड्याचं तुला खरं धरायचं आहे का नाही मला सांग.
हा काय
तुला काय माहितीये का अण्णा पाटील काय म्हणलं होतं? मी माझ्या कानाने ऐकलंय.
काय म्हणलं अण्णा?
सिरियसली ऐक, हस नको.
हा
म्हणलं सण्याचं लग्न नाही व्हायला पाहिजे, तात्यापाशी म्हणलं होतं, मी स्वतःच्या कानाने ऐकले. तुला कळतं का काय? मला वापराय घालतोय तो अण्णा पाटील. अण्णा पाटील माझाच माणूस आहे. म्हण म्हण नको फक्त त्यांना, जर म्हणला बिनला उचलून यारपटात टाकली तर.
अरे अण्णा असं म्हणतात विरोधकांपाशी, पण अण्णांचा माझ्या किती जीव.
अरे अरे तो वापराय घालतोय त्याला रानातला गडी रामवायचा. अण्णा पाटलाला का तो मोठा होतोय, तो बारीक राहिला, त्याला काय करायचं अण्णा पाटलाला?
हा आईला म्हण्या तुझं तेवढं एक बरोबर आहे, पण मी जरा वेगळ्या मूळ मध्ये.
हा असू दे, तू असू दे वेगळ्या मूडमध्ये, पण मी काय म्हणतोय, तू माझ्या नादी लाग, तुला मी बरोबर कामाला लावतो.
हा
हा
बरं मी आज पोरगी बघून येतो, लग्न करतो, लग्नाला बुंदी भात खायला ये बरं का. हा जा जा चल चल.
आणि तू माझ्या नादी लाग, तुला मी कामाला लावतो बरोबर, तुझा कार्यक्रम.
अरे मनोहर तुझ्या नादी लागाय, तू काय बाय आहे का?
हा जा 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 शाना.
चल
मग आप्पा
काय नाही, एक नंबर चाललंय भाऊ.
काय गावाला गेलता काय मध्ये?
गावाला गेलतो पण इकडे पाऊस गावाकडे पडायला लागल्यामुळं आलो गावाकडं. आता पेरण्याही चालू होणार.
बरं बरं, पाऊस पाणी आहे का तिकडं?
हो तिकडं नाही एवढा पाऊस.
होय अण्णा तुम्ही माझ्याकड, आईला मी तुमच्याकडेच येतो अण्णा.
काय केलंय?
काय केलंय म्हणजे कसं दिसतोय
अरे मूर्ख आहेस काय? मूर्ख आहेस? हा
अण्णा राव? काय राव तुम्ही राव?
पहिलं काढ ते, काढ पहिलं.
आईला अण्णा भारी दिसत नाही काय?
ते पावसात घालत्यात उगा मूर्खासारखं नको पाटलाचे आबरू घाल, काढ ते.
धरा.
ते कशाला बांधलंय? मूर्ख आहेस काय तू? हा
हो अण्णा मी मंडवळ्या नसतोय काढत, जेव्हा लग्न करणार ना तेव्हाच मंडोळ्या काढणार अण्णा मी.
अरे पण बावळाटा मंडळवाऱ्या कधी घालतात माहिती आहे का तुला?
कधी
लग्नात घालत्यात का आताच घालत्यात?
अण्णा? आता लग्नच करायचंय की, आता काय विषयच नाही. पोरगी बघितली ना हो म्हणूनच सांगायचं फक्त, आप्पा मी लय चांगला आहे असं सांगायचं मामाला.
हा सांगायचं लय कडून तोच लय शहाणा.
आमच्या आमचा मामा लय कडू आहे माहितीये का तुम्हाला? हा ती ती देणार नाही मला, पण मी म्हणलंय आमच्या अण्णांमुळे कसं चला.
अरे आबरू आबरू घालवायला लागला तो पाटलाची. हा का गावात फिरतोय मंडवळ्या घालून तसल्या.
हो अण्णा मंडवळ्या म्हणजे लग्नच करायचं आपल्याला. हा मंडवळ्या काढत असतोय मी, आणि मंडवळ्या काढल्यावर नवरदेवासारखा दिसतो मी. सकाळी आरशात बघितलंय मी बरं का. चला तुम्ही चला चला लवकर, आपल्याला जायचंय राव मामाच्या इकडे. हो चला आप्पा. त्या पेताड्याला म्हणलं नको येऊ, तरी पण लागलंय मागे आणि पिऊन आले अण्णा ती.
हा नीट बस नीट बस ना, नीट बस.
यायला होतंय का नाही माझं बघ. गाडीला काय होतंय
गाडी बंद गाडी बंद पडायला लागली ही.
यायला?
ह्या गाडीच्या तर काय राव अण्णा, काय पेट्रोल नाही काय टाकलं गाडीत? बघ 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 डोकून.
अरे काय तू नकटीच्या लग्नाला सतरा इग्न तुझे काय बस.
अपशकुनी आहेस, मध्येच गाडी बंद पडतील का?
हा तुझं लग्न चाललंय मंडळ्या घेऊन.
हा
अरे पण तू मुताडे ढोसून आलाय ना लग्नाला,
मग तर डोसून आले म्हणजे
ए
तुझ्यामुळे जर माझं
बस
तू बस,
लग्न नाही झालं
गाडी चाल.
ए तू बस आहे गाडीवर.
ए तो हो इकडे.
तुला मी मी खलास करील. माझं लग्न नाही झालं तुझ्यामुळं.
थांब जरा, गाडी चालू होती का बघू दे.
चालू बंद बंद पडते गाडी लागा तुझ्या ऑफिसा पायाच्या तुझं लग्न करतो.
अरे गाडी बस बस गाडी.
झाली झाली ए, झाली चालू झाली, चला.
खायला अण्णा म्हणत असतो मी असली नको कटकटी. हे पेताड मी कशाला गाडी बसायला तू?
अरे नीट बस रे, पियाला बिला काय दारू? हा
आता मीच पिलू दारू. हो आईला ते पेताड तुम्हाला शोभतंय चांगलं गाडी बसलेलं.
काय खरं नाही गाड्या. हा
एवढा बोळा साधा बोळा नवर देव शोभा नाही. आईला अण्णा असं असतं
एक नवरदेव झालाय त्याच्या आईला काय खरं नाही बुवा. लग्न बी जमतंय का नाही काय माहिती.
जम जमतय का नाही राव, जमवायचंय अण्णा.
हा मग काय तर लग्न जमलं पाहिजे, उगा नीट बोलायचं तिथं, लय बावळाटगत करायचं नाही.
असलं उग. मी काहीच बोलणार नाही. अहो मी काहीच करत नाही अण्णा, सगळं तुम्हीच करायचं जे काय करायचं ते.
हा हा
चला चला पटापटा चला.
ते अरे नीट वागते जरा, नीट नीट चालते जरा थोडं. हा
अहो आपल्या मामाचं घर आहे अण्णा, एवढं काय जावा.
पाहुण्या रावळ्याच्यात आलोय आपण.
ऐक ना, ते मंडवळ्या काढते जरा.
हे मंडवळ्या काढत असतोय मी. हा एक वेळेस गॉगल काढील पण मंड
तुला लग्न करायचंय का नाही रे? हा करायचं का नाही लग्न तुला?
मग त्याच्यामुळे तर मंडवळ्या घालून आलोय ना.
तुझ्या का माझ्या बापाने गेलं मंडवळ्या घेऊन तिथं? हा लग्नाच्या अगोदरच मंडवळ्या घालून फिरतोय.
हा हा मंडवळ्या नसतोय काढत. चला.
तुला काढायचे का नाही मंडवळी?
हो मंडवळ्या मी पोरगी केल्याशिवाय काढत नाही बरं का अण्णा.
जाय का हो आपा, चला
हा
होय हो
ते मंडवळी काढ, पहिले मंडवळी काढ, आमच्या आबरू
मग काय लागा ऐकण्याचं,
काय की अण्णा म्हणतात काढ की मंडवळ्या.
घालवू नको ते.
चला.
टोपी घे, नीट राहायचं, नीट वागायचं तिथं काय.
गॉगल घालू का?
हा घाल चल,
तिथं नीट बस, अजिबात वाळा वाळा करू नको.
हा चालतंय आप्पा चला. ए
माग बघतोय काय सारखं.
चल पुढे.
चल पुढं मग.
मामा मामा मामा
नीट ए, नीट थोडं नीट.
ए सर बाजूला, मामाच्या लाडक्या.
नमस्ते
नमस्कार बापूराव,
हा नमस्कार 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 नमस्कार.
नमस्ते.
या
आलोय तुमच्या बाच्याला घेऊन.
बाच्याला घेऊन आलाय वय?
हा
मामा
बाच्याला घेऊन आलाय?
मग काय तर
बर ठीक आहे, या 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 बसा या बसा बसा बसा.
मामासाठी लय तरसलाय तो. बसा बापूराव.
मान्या मामा फक्त आपल्याला असं रागात बोलतात, पण मामाच्या मनात आपल्याबद्दल लय रिस्पेक्ट आहे बरं का.
हो कळला रिस्पेक्ट एंट्रीला तुला असं ढकलला आवाज कळला काय तुझ्या मामाच सांगतो कोण काय तो. पुढं बघ बघ काय म्हणतात मामा ते.
लग्न जमवायचं आहे ना?
मग काय करायचं अण्णा, कशाला आलोय का जेवाय आलोय का इथं?
अरे मग गप बस की जरा, शांत बस की थोडं.
आणि तो बसतच नाही का बडा बडा.
हा
पाटील साहेब बऱ्याच दिवसात ना काय भानगड? होय आप्पा,
आणले तुमच्या बाच्यानी.
भाच्याला आणि माझ्याकडं असं काय काढलं माझ्याकडं काम?
हो.
सांग की मामाला कशासाठी आलाय ते.
हायला आता अण्णा मी कसं सांगू मामांना? काय ना मामा आलतो असंच आपलं सहज. आपली गौरी कुठे गेली? लय लहानपणी बघितलेली जत्रेत, कुठे?
सम्या, तुझा मामा तर लय डेंजर दिसतोय बाबा.
हा.
सांगून टाक ना काय येते त्याला.
हा, अरे मला तरी भीती वाटते ना जरा. थांब ना, तुम्हाला कशाला बोलावलंय मी? मला जमलं असतं तर मीच नसतं का केलं काय करायचं ते.
बरं सांगून टाक काय येते.
थांब जरा.
काय रे सर, कशाला पाहिजे तुला गौरी? हा काय लका तू, हा मस्त लहानाचा मोठा झाला पण तुला अक्कल नाही घोड्या. होय आप्पा, हा हाय माझ्या बहिणीचं पोरग, काय अडचण नाहीये.
हा बोला की. नाही अडचण आहे गरीब बघा,
हा पण अक्कल पाहिजे आप्पा,
आहे की अक्कल तर पाहिजेलच.
अक्कल असेल तर सगळं होईल, पुढचं काय.
होईल पुढचं होईल, बरोबर आहे की.
हा
सांगू आम्ही बी सांगू त्याला.
अहो आप्पा ठीक आहे, मी तुमची इज्जत करतो, माझी बहीण तुमच्या गावात दिली.
हो बरोबर आहे की.
अहो माझ्या बहिणीनं कसले दिवस काढलं त्या वेळेची परिस्थिती.
हो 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 बरो आहे बरोबर, आम्ही सांगतो की त्याला, सांगतो त्याला व्यवस्थित मस्तपैकी, राहील नीटनेटका तो.
हा आणि ह्या घोड्याला काय तवा. हा बघा बाबा आप्पा, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, पाटील साहेबावर आणि तुमच्यावर.
आहे राहील तो, आहे की ब हो हो बरोबर आहे की, राहील तो चांगला.
हा चला ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर, पण बघू गड्या अजून तुम्ही जर म्हणत असाल ना.
अहो काय नाही, आहे आम्ही आहे, पाटील आहेत,
अण्णा बोला काहीतरी, कवर शांत बसलाय.
काय बोलू? हा
आता काय बोलायचंय राव अण्णा, बोला की माझं काहीतरी.
तू सकाळपासून लय उतावळा झालता बाशिंग ही बांधून. हा आता काय झालं इथं बोलायला? होय रे,
अहो अण्णा, तुमच्या लग्नाचं काय तुम्ही बोललेलं काय? मी लग्न करतो, माझं लग्न लावून द्या पोरीवर. बोला की तुम्ही काहीतरी.
मग सकाळ रडायला लागला होताच की. हो रे. हा आणि आता लागला सांगायला,
तुमच्यापाशी रडलोय अण्णा, ह्यांच्यापाशी रडलोय वय, ह्याच्यापाशी रडायला मी काय येडाय वय? तर ह्याची पोरगी करायची एकदा, एकदा लग्न झालं ना मग अण्णा मग तुम्ही बोला फक्त, बोल लवकर.
म्हणजे आम्हाला काय फसायला लावतो काय? होय रे. हा मग
अहो, अण्णा तसं म्हणलंय का मी? बोला ना राव अण्णा, राव तुम्ही माझा जीव खालीवर व्हायला लागलाय. एक तर अजून तिला बघितली पण ना अण्णा, बघितली ना लहानपणी लय भारी दिसायची, आणि आता जर बघितली ना अण्णा, तुम्ही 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 बघा, तुम्ही बोला.
मग थोडं शांत बस, लय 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 उतावळा होऊ नको
हा हा बोला ना अण्णा, बोला.
बरं का बापूराव. आता शेवटी तुमचा बाचा आहे, चार दिवस झाला आमच्या मागं लागलाय की मामाची पोरगी बघायला जायची, मामाची पोरगी बघायला जायची. मग आता तुम्ही ठरवायचं काय करायचं ते.
पाटील साहेब, हा हा तुमच्याकडे आहे का आम्हाला? हा पण हे करतोय काय, कस काय हाय तुम्ही त्याला सांभाळाय? आमची बहीण गेली, मेली, स्वर्गीय झाली, तेव्हापासून तो तुमच्याकडे आहे. हा पण हे करतो काय याचं बघा व्यवस्थित तुम्ही. हा माझं तर नाही जमणार बाबा पोरगी द्यायचं, तुम्ही म्हणताय पण माझं तर होय आप्पा.
आहे बरोबर आहे. पाटलाकडे लय लय दिवस, अहो लय दिवसापासून आहे पाटलाकडे हो, एक राहील व्यवस्थित.
नाही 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 आपल्याला नाही जमायचं बाबा. हा बघा, नाहीतर आप्पा एका तिकिटावर दोन खेळ असला कार्यक्रम नको बरं का.
नाही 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 राहील व्यवस्थित.
नाही नाही तुम्ही प्रतिष्ठित मंडळ आहे, मी तुमची इज्जत करतो, नाही असं नव्हे, पण बघा
हो
काय माझं तर काय डोकं चालणार बाबा आता.
हा असू द्या असू द्या असू द्या, आहे पाटील आहेत.
हा बरं आप्पा तुम्ही म्हणताय तर ठीक आहे.
हो हो.
माझे मला मुका घेतो तिकडे. अण्णा काय म्हणतात बघ.
मी मारेला गप बसायचं. कशासाठी आणलंय तुला इथं?
आणलाय कशाला?
हा
हायला अण्णा, तुमच्या हातात जादू आहे बरं का अण्णा. ही मामा मानलंय म्हणजे देव मानले का झाले अण्णा.
लय उतावळा होऊ नको काय.
नाही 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 हा हा
हा नीट. अरे कमीत कमी लग्न होतो ते नीट नीट का वाक्य. हा
लग्न झाल्यावर पण नीटच वागणार अण्णा मी.
ते मामा काय बोलला ऐकलं का नाही?
मामाचं कोणी एवढं लोड घेतंय, लग्न झालं ना मग मामाला पण हा सुट्टी नाही देणार अण्णा मी कोणाला.
काय आम्हाला फसाल, आम्हाला काय फसाल लावतो का बरे?
अरे अण्णाचा तरी मान ठेवू. हा
हा
अण्णा तुम्ही देव माणूस आहे, तुम्हाला फसायला लावून काय करू अण्णा. बरं आता एक काम करा, गौरीला बोलवायला लावा अण्णा. फार डोळं पार तिला बघण्यासाठी फार काही तुझ्या.
शांत बस जरा, शांत बस थोडं.
हा
मामांशी बोलतो मी.
बोला बोला बोला,
काय बरोबर का बापूराव?
बर
आता विषय असा आहे की ह्याला लहानपणापासून मी सांभाळले, जसे त्याचे आईबाप गेले, बरोबर आहे.
बर
तर तुम्ही त्याची कसलीच काळजी करू नका पोरीच्या बाबतीत,
बर तुम्ही म्हणताय तर ठीक आहे. होय आप्पा, बघा मी फक्त तुम्ही गावातली प्रतिष्ठित मंडळी आहे म्हणून मी तुमच्याकडे थोडंसं काही गोष्टी विश्वास ठेवलेला आहे.
हा ते आहे पाटलाकड पहिल्यापासून, आहे पाटलाकड पहिल्यापासून.
बरं का बापूराव.
बघा बाबा, नाही तर
त्याला आहे ना, नाही नाही त्याला पोरासारखा मी सांभाळलाय, त्याची तुम्ही काहीच काळजी करू नका.
बोलवायला लावा की गौरीला.
अर्धम आहे का नाही तुला? हा
काय बरं बोलणं चाललंय तुमचं, झालंय की अक्क मॅनेज झालंय परत.
अरे असंच करतो तू, थांब की जरा.
रपाटा लावू नका बस. बरं मग काय करताय, बोलावताय का गौरीला?
चला ठीक आहे आप्पा, तुम्ही म्हणताय तर ठीक आहे, हाय माझी परवानगी.
हो हो आहे राव पहिल्यापासून पाटलाकडे.
तुम्ही नका काळजी करू.
ठीक आहे, तुम्ही म्हणताल तसं. बस. गौरी, गौरी, पाहुण्यांना चहा आणि पाणी घेऊन ये.
हो हो आले आले.
होय हो, सगळ्याला चहा मलाच पाणी होय. काय राव नाही,
डोस त्याच लायकीचा ऐकतो.
भाड्या मला बघायला आहे मेला मुर्दा ह्याचा. हा निस्ता मग धरणं टवकारतोय. तू पाणीच पी भाड्या. हं?
जाऊ दे, प्रेमाने दिलं असेल पाणी.
हा
अण्णा पाणी सुद्धा कॉफी सारखं लागते अण्णा. कशी आहे पोरगी, आवडली का तुम्हाला?
भारी आहे,
अण्णा कसं वाटेल जोडा?
लय भारी, पण नीट वागाय शिका,
घालू काय मंडवळे आता अण्णा?
चापतील मग. शांत बस.
विचारा की मामाला आमच्या, विचारा ना.
बावळाट आहे काय रे, लय उतावळ्या झाल्यागत करतो तुला का? हा
कॉफी पाणी.
पे.
बरं पाहुणं, चहा पाणी हे झालंय तुमचं, अं, चला निघायचं बघा आता.
बोला की. का फीस काढलं काय कशात?
अयो. आता हे ज्या यायचा खेळाला हे एवढा लायकीच आहे का तवा? हा नाही जमायचं बाबा, मग दुसरी पाहुणे येणार आहे ती बघू. जा हो परत बघू.
परत बघू म्हणता का?
होय आपा. हो.
अरे ऐक की, अरे ऐक ना.
काय बाय बोला अण्णा, बोला.
अरे अण्णा काय म्हणते ती तर ऐक.
अरे अरे रडू नको, मी काय म्हणतो ते ऐक.
काय करू अण्णा आता मी?
अरे ते परत बघू म्हणल्या, परत येऊ आपण.
काय काय आता परत
चल चला चला
चला उठा.
अयो, अण्णा.
नशीब आहे.
चल
चल घरी.
चल चल,
चला चला अण्णा, आता कुणाची गाय गाणं म्हणताय तुम्ही?
घाल माझ्या गायात. कायला का माणूस आहे हा.
काय तुझी किंमत आहे त्या मामाच्या घरी का? कंस मामा होता.
काय मामा बोलत होता लागा, कसला बोलत होता.
चल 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 बाबा,
चल.
हा गुराळा होता.
दुसरे बघू आपण.
हा?
म्हण्या.
काय म्हणे
अरे दुसरे बघू की पोरगी.
दुसरी बाबा बघू दादा.
नाही अण्णा, मला तिच्या परत लग्न करायचंय अण्णा.
आता काय तुझ्या बरोबर
होय बर, परत आपण जाऊ मामाकडे तुझ्या.
हा. ए, तुमचं तुम्ही जावा अण्णा, तिला
हा
मला शेणाचा वाट.
लायकी करते आम्ही करतो अण्णा.
नाही नाही जाऊ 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 जाऊ, परत जाऊ त्याच्याकडे. काय काळजी करू नको, तुला नेतो मी.
मी नसतोय अण्णा एक, तुमचं तुम्ही जाऊन बघून पण मला त्याच पोरी सोबत लग्न करायचंय अण्णा.
अयो लका मारतो का मला?
अरे मग आणतो का आम्हाला तू?
हा
आणतो का?
आप्पा तुम्ही तर काय कामाचं नाही राव.
अरे मग मारतो का आम्हाला?
तू तर आम्ही करतो काय लग्न करायचं
हा.
अरे मी काय केलं तुझा?
बा.
तुला मामाने दिले का किंमत दिली?
अरे.
गावात पाटील, अण्णा पाटील, किती झेंडा लावलं गावात तुम्ही राव.
ढकलून घराच्या बाहेर काढला. हा मी तुला काय सांगितलं होतं?
चला.